मागच्या आठवड्यामध्ये Manipurचा एक व्हिडिओ संपूर्ण देशभरामध्ये व्हायरल झाला, ज्यामध्ये एक जमाव काही महिलांची नग्न अवस्थेत धिंड काढत होता आणि त्यानंतर अशी बातमी आली की त्यातील एका महिलेचा जमावाने बलात्कार देखील केला. हे बोलायला सुद्धा जीभ जड जाते, पण हे दुष्कृत्य आणि मानवतेला काळीमा फासणारं हे कृत्य Manipurमध्ये घडलेलं आहे, ज्याची एक नागरिक म्हणून प्रत्येकाला चीड देखील आली असेल आणि लाज देखील वाटली असेल. लाज अर्थात आपल्यालाही वाटली असेल, सरकारला वाटली असेल की नाही हा भाग वेगळा आहे. Manipur पेटले. हो, Manipur पेटले. मागील ऐंशी दिवस झालं Manipurमध्ये हिंसाचार भडकलेला आहे. Manipurमध्ये असलेल्या जमाती जमातीमधील भांडणं विकोपाला जाऊन तिथे हिंसाचार भडकलेला आहे आणि म्हणूनच पेटलेल्या Manipurचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून आपण आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की आपल्याला सबस्क्राईब करा. Manipurचा भौगोलिक नकाशा जर पाहायचं झालं तर Manipurचा पंच्याऐंशी टक्के भाग हा पर्वतांनी व्यापलेला आहे, अर्थात त्याला हिली एरिया असं म्हटलं जातं आणि राहिलेला दहा पंधरा टक्के एरिया आहे जो की व्हॅली एरिया म्हणून ओळखला जातो. आता Manipurच्या पेटण्यामागं एक बाब सांगतो, त्यासाठी थोडंसं पाठीमागं जावं लागेल. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये Manipurचे विद्यमान मुख्यमंत्री n biren singh म्हणतात की Manipurची जंगलं ही आम्हाला संरक्षित करायची आहेत आणि त्यामुळे Manipurच्या जंगलातील काही गावे आम्हाला ही उठवावी लागतील आणि असं म्हणून त्यांनी तिथे जे सी बी चालवले. Manipurच्या चुराचंद्रपूर जिल्ह्यातील के सोंगजांग हे गाव त्यातीलच एक होतं, ज्यामध्ये त्यांनी जे सी बी चालवला आणि नंतर त्या गावचे लोक आक्रमक झाले. त्यांना त्याबद्दल पूर्वकल्पना दिली गेली नव्हती असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं आणि त्यानंतर त्या लोकांनी तिथे प्रोटेस्ट करायला सुरुवात केली. प्रोटेस्ट असा झाला की Manipurचे मुख्यमंत्री n biren singh हे एका जिमच्या उद्घाटनासाठी येणार होते आणि त्यानंतर तिथून ते एका रॅलीला संबोधित करणार होते. पण तत्पूर्वी आदल्याच रात्री जमावाने जिम तोडून त्यामध्ये आत घुसून जिमची साहित्य आणि बाकी गोष्टींची तोडफोड केली. परंतु असं घडलं असताना देखील n biren singh यांनी पुढची रॅली कॅन्सल केली नाही. त्यांची रॅली नियोजित वेळेला पार पडणार होती, पण रॅली सुरू असतानाच हा जमाव त्यांच्या सभेमध्ये घुसला आणि तिथं त्यांची आणि पोलिसांची वादावादी हातापायी झाली. त्यानंतर मुख्यमंत्री n biren singh यांनी Manipurमध्ये पाच दिवसांचा कर्फ्यू जाहीर केला, जमावबंदी जाहीर केली आणि पाच दिवस इंटरनेट सुविधा बंद करून टाकली. हा झाला एक भाग ज्यामध्ये काही गावं उठवण्यात आली जेणेकरून सरकारला जंगलं संरक्षित करता यावीत. आता दुसऱ्या मुद्द्याकडे येऊया. जसं आपण आधी म्हटले की Manipurचा जवळजवळ पंच्याऐंशी टक्के भाग हा हिली एरिया येतो आणि राहिलेला जो काही भाग आहे तो व्हॅली एरिया येतो. आता व्हॅलीमध्ये Manipurची एक सगळ्यात मोठी जमात राहते, तिचं नाव आहे Meitei आणि हिली एरियामध्ये नागाज आणि कुकीज अशी जमात राहते. आता नागाज आणि कुकीज यांच्याकडे शेड्युल्ड ट्राईबचा दर्जा आहे, तर मैतेईकडे हा दर्जा नाही आहे. आता गोम अशी आहे की ज्या जमाती हिली एरियामध्ये राहत आहेत त्यांना Meitei राहत असलेल्या ठिकाणी जमीन घेऊन तिथे शेतीवाडी करण्याचा अधिकार आहे, पण Meitei जे की व्हॅली एरियामध्ये राहत आहेत त्यांना हिली एरियामध्ये अर्थात कुकी आणि नागाज यांच्या एरियामध्ये जाऊन जमिनी घेता येणं शक्य नाही, असे काही सरकारने नियम घालून दिले आहेत. आता Meitei लोकांचा हा आग्रह आहे की आमच्यावरती अन्याय होतो आहे आणि आम्हाला शेड्यूल ट्राईबचा दर्जा दिला जावा. दोन हजार तेरापासून त्यांचा हा संघर्ष सुरू आहे. नुकतंच तेथील हायकोर्टाने सांगितलं होतं की मैतेईंना शेड्यूल ट्राईबचा दर्जा देण्याबाबत विचार व्हावा आणि सरकारनं त्याबद्दल पावले उचलताना दिसताच मैतेईंच्या विरोधात कुकी आणि नागाज ही लोकं रस्त्यावर उतरली आंदोलन करण्यासाठी. आणि त्याच दरम्यान मागच्या साधारणपणे एप्रिलच्या दरम्यान एक व्हायरल व्हिडिओ समोर आला जो की फेक होता आणि तो दिल्लीतला होता, जेणेकरून कुकी आणि मैतेईमध्ये तेढ निर्माण झाली आणि तिथं एक दंगलीचं स्वरूप निर्माण झालं. पण नंतर तो फेक असल्याचं निष्पन्न झालं, पण तत्पूर्वी पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. खरं तर Manipurमध्ये ज्या काही ट्राईब्स आहेत, शेड्युल्ड म्हणा किंवा बाकीच्या ट्राईब्स आहेत, त्यामध्ये ही भांडणं काही आत्ताच नाहीत. म्हणजे मोदी सरकार असो किंवा अगोदरचं काँग्रेस सरकार असो, त्यांच्यामध्ये इतिहासामध्ये क्षणाक्षणाला उद्रेक हे दिसतच आलेले आहेत. आता एक गोष्ट अशी आहे की जो Meitei समाज आहे त्याचं पॉप्युलेशन एकूण मणिपुरी लोकसंख्येमध्ये जवळपास पासष्ट टक्क्याच्या आसपास आहे आणि राहिलेलं कुकी आणि नागा जमातींचं आहे. मैतेईच्या पासष्ट टक्क्यापैकी आठ दहा टक्के हे Meitei मुस्लिम्स देखील आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की Manipurच्या विधानसभेच्या एकूण साठ सीट्स आहेत, त्यापैकी चाळीस ह्या Meitei समाजाच्या आहेत आणि बाकीच्या राहिलेल्या कुकी आणि नागामध्ये किंवा इतरमध्ये डिवाइड झालेल्या आहेत. म्हणून कुकी समाजाचं असं म्हणणं आहे की जर Meitei हे विधानसभेमध्ये मेजॉरिटीमध्ये आहेत आणि असं असताना देखील ते सरकारी हुद्द्यावरती किंवा शासकीय धोरणांचा त्यांना बऱ्यापैकी लाभ मिळताना दिसत असताना देखील त्यांना शेड्यूल ट्राईबचा दर्जा देणं म्हणजे आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रकार होईल. त्यामुळे हे कुकीज लोक मैतेईंना काही करून शेड्यूल ट्राईबचा दर्जा देण्याच्या विरोधात आहेत. पण शेड्यूल ट्राईबचा दर्जा मैतेईंना का हवाय? तर मैतेईंचं असं म्हणणं आहे की कुकीज जे काही डोंगराळ भागात राहत आहेत ते भलेही पूर्वीपासून राहत आलेले असतील, पण मधल्या काळात आणि आत्तापर्यंत तिथे म्यानमार आणि बांगलादेशमधून अवैधरित्या स्थलांतरित झालेलं आहे आणि स्थलांतर होऊन जी लोकं Manipurमध्ये दाखल होत आहेत ते सरळसोट हिली एरियामध्ये घुसखोरी करून गायब होत आहेत, म्हणजे तिथं राहत आहेत आणि ज्याची सरकारला देखील थोडीशी पण खबर नाही. अशानं काय होईल तर Meitei म्हणतात की अशानं एक वेळ अशी येईल की कुकी समाजाचा लोकसंख्येतील वाटा हा जास्त होईल आणि Meitei त्या मानानं कमी होईल. आता Meitei हे हिंदू धर्माचं पालन करतायत आणि कुकी जे की कन्व्हर्टेड ख्रिश्चन आहेत, ज्यांना साधारणपणे इंग्रजांच्या काळापासून कन्व्हर्ट करण्यात आलं होतं. प्रत्येकाचे आपापले धोके आहेत आणि प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य इथं अबाधित ठेवायचं आहे. आणि खरा मुद्दा त्यावेळी सुरू झाला जेव्हा कुकी समाज मैतेईंच्या विरोधात रस्त्यावरती उतरला. कुकी लोकांनी Meitei समाजाला शेड्यूल ट्राईबचा दर्जा नाकारत रस्त्यावरती आंदोलनं सुरू केली आणि ते हिल हिली एरिया सोडून खाली उतरले तेव्हा त्यांनी सुरुवातीला काही Meitei लोकांची घरे वगैरे जाळली असे प्रकार झाले आणि त्यानंतर मैतेईंनी चिडून कुकींवरती हिली एरियामध्ये घुसखोरी करून हल्ले केले. अशामध्ये असं सांगण्यात आलं की Meitei लोकांनी तिथल्या गावकऱ्यांना ती गावं खाली करण्यास सांगितली, ती गावं सोडून जाण्यास सांगितलं आणि गावामध्ये ज्या काही स्त्रिया राहिल्या होत्या, जे त्या व्हिडिओमध्ये दिसत होत्या, खरं तर सांगताना सांगतात की तीन आहेत पण व्हिडिओमध्ये जरी दोन दिसत असल्या, पीडितेचं असं म्हणणं होतं की त्या लोकांनी आम्हाला कपडे उतरवायला सांगितले आणि नंतर त्यांनी आमची धिंड काढली आणि त्यापैकी एका अल्पवयीन मुलीचा जमावाने बलात्कार देखील केला. खरं तर बलात्कारानंतर देशभरात खूप मोठी उद्रेकाची लाट पाहायला मिळाली. विरोधक शिवाय समाजातील विविध स्तरातून या घोर कृत्याची खूप निंदा देखील केली गेली. सरकारवर अक्षरशः टीकास्त्र सोडलं गेलं. पण गोष्ट घडली होती मे महिन्याच्या चार तारखेला आणि व्हिडिओ बाहेर आला साधारण संसदीय अधिवेशनाच्या ऐन तोंडावर. तोपर्यंत ना Manipurच्या राज्य सरकारला त्याची खबर होती ना भारत सरकारला त्याची खबर होती आणि हे दोन्ही सरकारचं अपयश जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मग व्हिडिओ नंतर Manipurमध्ये आसाम रायफल आर्मी डिप्लॉय केली गेली आणि बाकी जी काही कलमं लावून तिथे सगळा कारभार केंद्र शासनाकडे सुपूर्द केला गेला. अशा वेळी हे करणं भाग होतंच, पण प्रश्न हा राहतो की तोपर्यंत सरकार गप्प का होतं? भले असो सरकार पडद्याच्या मागे किंवा आतल्या बाजूनं काहीही करेना, पण Manipur एकंदरीत भौगोलिकरित्या अशांत राहणं सरकारच्या दृष्टीनं किंवा भारताच्या दृष्टीनं चांगलं नाही आहे. Manipurच्या बाजूला असणारं म्यानमार आणि आपलं वरच्या बाजूला असणारं शत्रू राष्ट्र अर्थात चीन हे दोन्ही शिवाय तिकडून पाकिस्तान देखील या अशांततेचा फायदा घ्यायला कमी करणार नाहीत. असंही म्हटलं जातं की Manipurचे जे कुकीज आहेत त्यांना चीनमधून खूप सारी मदत होते आहे. जे काही व्हिडिओ मधल्या काळात व्हायरल झाले होते त्यामध्ये कुकीज लोकांच्या हातामध्ये खूप अद्ययावत शस्त्रास्त्र शिवाय दारुगोळे वगैरे दिसत होते. मग हे सगळं घडत असताना यांच्याकडे शस्त्रास्त्र आली कुठून? मग ज्यावेळी n biren singh यांनी म्हटलं होतं की आम्हाला Manipurची जंगलं संरक्षित करायची आहे, त्यामध्ये त्यांनी एक गोष्ट ठासून सांगितली होती की कुकीजचे काही असे लोक आहेत जे की जंगलात राहून सरकारच्या नाकावर टिचून तिथे अफू आणि अंमली पदार्थांची शेती करत आहेत आणि त्यातून जो रेव्हेन्यू जनरेट होत आहे त्याला अर्थातच मार्केट पाकिस्तान, चायना किंवा म्यानमार वगैरे असेल आणि त्यातून जो रेव्हेन्यू जनरेट होतो आहे तो ते देश भारताविरोधी कारवाई करण्यासाठी त्यांना शस्त्रास्त्र पुरवठा करून तिथे उद्रेक करून आपला फायदा साधून घेत असताना दिसत आहे. त्यामुळे n biren singh यांनी हेही सांगितलं होतं की वेळ पडल्यास मला तिथं सिव्हिल वॉरसुद्धा डिक्लेअर करायला लागेल आणि मी ते करताना जराही विचार करणार नाही. खरं तर हे तुम्हाला एकंदरीत एक ऐकून किचकट वाटलं असेल, पण हे किचकट आता नाही आहे झालेलं, याला इंग्रजाच्या आधीपासून किचकटपणा आलेला आहे. अठराशे एक्क्याण्णव साली ज्यावेळी इंग्रजांनी हे प्रिन्सली स्टेट घोषित केलं, म्हणजे राज्यकारभार तर तेथील राजेच करतील, पण जो काही रेव्हेन्यू जनरेट होईल तो त्यांना इंग्रजांना द्यावा लागेल, असं एकंदरीत प्रिन्सली स्टेटचं धोरण होतं.
आणि ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यावेळी तेथील राजे राजा बोध चंद्र सिंग यांना इंग्रजांनी विचारलं की तुम्हाला भारतात सामील व्हायचं आहे, पाकिस्तानात सामील व्हायचं आहे की तुम्हाला स्वतंत्र राष्ट्र तयार करायचं आहे. त्यावेळी ते बोधचंद्र सिंग यांनी सांगितलं की आम्ही एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून पुढे येऊ. पण तिथे जी काही कम्युनिस्टांची बीजे रवली जात आहेत असं दिसत असताना त्यावेळी सरदार पटेल यांनी हर एक प्रयत्न करून Manipur ला भारतामध्ये सामील करून घेतलं. अर्थात त्यानंतर तिथे Manipur ला युनियन टेरिटरी अर्थात केंद्रशासित प्रदेश घोषित करून एकोणीसशे बहात्तर साली त्याला एक अधिकृत राज्याचा दर्जा देखील देण्यात आला. पण मधल्या काळात असं झालं की त्यावेळी Meitei समाजाकडे शेड्यूल ट्राईबचा दर्जा होता तो काढून घेण्यात आला आणि नंतर ज्यावेळी Manipur ला राज्याचा दर्जा दिला त्यावेळी त्यांना तो शेड्यूल ट्राईबचा दर्जा परत दिला गेला नाही. Meitei लोकांची हीच मागणी आहे की आम्हाला ॲटलिस्ट शेड्यूल ट्राईबचा दर्जा द्या, जेणेकरून जर आम्हाला भविष्यातील आव्हाने पाहता आम्हाला हिली एरियामध्ये देखील जमिनी करून तिथे कसण्याची मुभा मिळेल. आता सध्या काय होतंय की Meitei मेजॉरिटी पडत असून सुद्धा त्यांना कमी जमीन वाट्याला आली आहे. अशात ही सगळी तेढ निर्माण झाली असताना आणि Manipur जवळजवळ ऐंशी दिवस पेटलेला असताना हा मुद्दा राहतो की या लोकांकडे एकंदरीत Meitei किंवा कुकीज हे दोन्हीही धुतलेल्या तांदळासारखे नाहीत. शिवाय नागाजसुद्धा धुतलेल्या तांदळासारखे नाही आहेत. कुकीजकडे पाहायला गेलं तर त्यांचे खूप सारे इन्सर्जंट ग्रुप्स पडलेले आहेत, जसे की Kuki commando force, Kuki national army, Kuki national organisation, Kuki front council, Kuki independent army, Chin Kuki revolutionary army, Kuki defence force आणि नागांचं पाहायला गेलं तर नागांचं N S C N I M group. इतके सगळे ग्रुप पडले असताना ते भारत सरकारला विशेष असं घाबरताना दिसत नाही. भारत सरकारला तिथे शांतता प्रस्थापित करावीच लागेल. शिवाय तिथे बिघडलेली जी परिस्थिती आहे ती लवकरात लवकर नियंत्रणात देखील आणावी लागेल. खरं तर नरेंद्र मोदींनी संसदेचं अधिवेशन सुरू होताना मौन सोडलं, जे की खूप अगोदरच सोडायला हवं होतं. Manipur जळत असणं हे भारताच्या दृष्टीनं चांगलं नाही आहे. Manipur हा नॉर्थ ईस्टचा एक महत्त्वाचा भाग आहे, जिथं खूप सारी खनिज संपत्ती शिवाय भौगोलिकदृष्ट्या तो आव्हानात्मक असून चायना आणि म्यानमारला त्याचा कसल्याही प्रकारे फायदा उठवू न देणं ही आपली एक देश म्हणून जबाबदारी राहते.